नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर चला, आज आपल्याला भाजी निवडायची आहे. काल भाजी मार्केटमधून भाजी आणली होती, म्हटलं चला आज स्वच्छ करून निवडून ठेवावी, म्हणजे सकाळी लवकर उठलं ना आपल्याला पटकन करता यावी अशी या पद्धतीने, कारण बाजारात आणलेल्या भाज्या खराब असतात. तर काल आणले होते, काल काय धुतले नाही, तर मी आत्ता धुवून धुवून स्वच्छ करून ठेवलेत आणि आत्ता लागले निवडायला. झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे?
लाल पिंक कलर.
हा,
लाल पिंक.
लाल
लाल पिंक. लाल.
मार्क
पिंक पिंक लाल.
पेन लाल कुठं आहे?
Pink pink.
फ्रीजमध्ये कपड्यात आहे का बघा. तर आज काय झालं माहिती आहे का, एक जणांनी चिक दिलेला होता, म्हैशीचा चिक. तर अमृता लागले चिक शिजवायला, म्हटलं शिजवतो पर्यंत भाज्या निवडते. तो जरा पातळच झालेला आहे आता, बघूया आता कसं होतंय काय. सापडली का मग? आणि बघा, आमच्याकडे आता दिवाळीनंतर पाऊस नसतो, पण आमच्याकडे दिवाळी झाल्यानंतर सुद्धा पाऊस यायला लागलाय. आता 2 दिवस झालं म्हणजे आला नाही, पण काल चांगला चालता पाऊस. भैया कुठे गेला?
नमस्कार सर्व ताईंना, दादांना. तर कशा आहात सर्वजण? तर आज मी काल काय केलं, मार्केटमधून भाज्या आणल्या आणि तशाच भरून ठेवल्या होत्या, काय धुतल्या वगैरे नाहीत. तर आज मी चांगल्या स्वच्छ धुतल्या आणि म्हटलं आता घेवडे शेंग, गवारी शेंग, मिरच्या वगैरे सगळं निवडून ठेवावं. तर आज काय केलं, मी धुवून भाज्या आणल्या तर त्या भाजीचं पाणी पाटीमध्ये साठलं, त्यामुळे त्या भाज्या पूर्ण मी खाली काढल्या, नंतर पाटीमध्ये अशा भरून ठेवल्यात. आणि मिरच्या पण आणल्या म्हणजे काय होतं, ठेचा वगैरे बनवला तर ते व्यवस्थित राहतात, नाहीतर लगेच खराब होऊन जातात. म्हटलं चला घेवडे शेंग पण दोन चांगले निवडून निवडून घ्यायचे, नंतर मिरच्या पण आपण निवडून त्याचा ठेचा वगैरे बनवून ठेवला ना, म्हणजे भेंडी वगैरे आपणाला काय म्हणजे दुसरं पिठलं वगैरे बनवायचं म्हटलं ना तर तो ठेचा घालता येतो. नंतर ते बनवायचं आणि नंतर घालायचं म्हटलं की होत नाही. त्यामुळे मी काय करते, एकदमच बाजारातनं भाज्या आणल्या ना अर्धा किलो पावशेर, तर त्याचा ठेचा बनवून ठेवते, राहतो पण भरपूर दिवस. फक्त त्यात कोथिंबीर टाकायची नाही, कोथिंबीर टाकली की आपला ठेचा खराब होऊन जातो. लसूण आणि मोठं मीठ, नमक आणि मिरची एवढंच बारीक करायचं, जरा जिरं वगैरे टाकायचं. काय काय बायका ठेशामध्ये काय करतात, शेंगदाणे घालतात, पुन्हा टमाटर घालतात, बरंच काय काय घालतात, पण मी कधी नाही असं काय घालत. फक्त आमच्यात काय लसूण आणि जिरं घातलेला ठेचा आवडतो, तर मग मी तशा प्रकारेच बनवते. तर आता घेवड्या शेंगा पटपट निवडून घेतल्या, मिरची पण निवडून घेते आणि लसूण पण काय करते मी 2-4 दिवसात एकदम सोलून ठेवते. तर आता लसूण पण सोलून ठेवणार आहे. म्हणजे आपलं सकाळी लवकर आपण डबा जेव्हा बनवायला जातो ना त्यावेळेला आपल्याला लसूण सोलायचा, नंतर मग कांदा चिरायचा, टमाटर चिरायचा, खूप गडबड उठलेली असते. त्यामुळे अगोदर सगळी आदल्या दिवशी सगळी सोय करून ठेवायची. संपलं म्हटलं की आदल्या दिवशीच करून ठेवायचं, म्हणजे पटकन आपल्याला सकाळी लवकर उठून डबा बनवता येतो. तर अशा म्हणजे सगळ्या वस्तू आपणाला व्यवस्थित सापडतील अशा तयार करून ठेवायच्या. सकाळी उठले की आपण गडबडीत आंघोळ करणार, नंतर आपलं आवरणार, नंतर झाडू वगैरे मारायचा, चहा बनवायचा, यातच आपलं टाईम निघून जाते. तर चला एवढाच छोटासा व्हिडिओ काढला आहे. बाय.